नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय माल काढायला. माल काय असतो, कसा असतो ते तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आमची तयारी झालेली आहे. इकडे सगळे आपल्या वस्तू ठेवलेल्या आहेत. ओके, मी तिकडे काहीतरी काढतोय आणि आपण आलोय तिवरी बंदरावरती. शिवप्पा शिवप्पा धावडे, अक्षय, मी, पाच सहा जण आलेलो आहे. आणि हा इथे बघा उतरलाय सुधीर. आपल्याला पहिला माल भेटलेला आहे, जिवंत आहे, चालतोय बघा. एक पहिल्या भवानी आता ह्याला घेतो, ठेवतो. एक भेटलेला आहे, आता सुरुवात झाली आहे. बघ असा फेकणार. मी तू चल तिकडे ठेव, त्याच्यात ठेव. हा तो काढतो, थांब मी काढतो. मित्रांनो, या दगडीवर ना सावकाश जायला लागते. हे बघा, हे जे आहेत ना, हे आपल्या पायाला लागू शकते आणि जखम होण्याची शक्यता आहे. कोयते घेऊन मी जातो. आणि हा रस्ता जरा डेंजर आहे. टाकू? मित्रांनो, आत्तापर्यंत हे बघा एवढे आपण काढलेले आहेत आणि आम्ही आता इकडे उतरणार आहे ह्या बाजूला. अक्षयने गेलेत पुढे, तर मी पण जातो. आणि माझ्या हाताला थोडी इजा झालेली आहे, कोयती लागलेली आहे.
हा तिकडे जा, अजून पुढे जा त्या बाजूला. तर मित्रांनो इकडे खारं पाणी आहे आणि हे लोक बोलतात आहे की तिकडे पाणी आहे गोड पिण्यासाठी. तर मी आता बाटली घेऊन चाललोय तिकडे आणि ह्या दगडातून वाट काढतोय. कसलं भारी वाटतंय इथे, एक नंबर. एवढ्या समुद्रात कोणी टाकलं इथं मधी? कसला आहे, कसलं वाटतंय बघ ना. तर मित्रांनो हे बघा, इकडे गोड पाणी येतंय. आता हे कसं जे जमिनीत मुरलेलं पाणी आहे ना ते इथं येतंय, आपण इथे पिऊ शकतो पाणी. बघा असं कसं आहे, दगडाच्या मधून व्यवस्थित येतंय, म्हणजे हे पाणी आपण पिऊ शकतो. थोडा वरती आल्यावर पाणी दिसते, इकडून येते, अजून वर वरतून येते इकडून. आणि हे बाराही महिने असतं, कधी पण या. ओके.
मित्रांनो, आपण पाणी घेतलंय त्यांच्यासाठी आणि आता आपण निघालोय. आणि हे बघा कुठं आहे हे लोक दिसतात का तुम्हाला? इकडे काढतात बघा, त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना पाणी देऊया. बघा मित्रांनो, काढलेला आहेत माल. दाखव आम्ही केवढे काढले ते माल. हे पाण्यात बुडून काढायला लागतात, ही मेहनत आहे, नाहीतर काय भेटत नाही. बघ कसं मन न्यायला लागतं, ही मेहनत आहे. त्याच्यासाठी लागलेलं पण आपल्याला बघायला लागत नाही पायाला.
लोक म्हणतात जरासा दे मला जरा.
जरासं दे मला. अ बघ पायाला लागलं, दाखव यांच्या पप्पाच्या पायाचं दाखव. नो कसं लागलंय पायाला. असं माल काढायचे म्हटले ना, असं आपल्याला हालत सहन करावी लागते. आणि माल आणि जीवाचे हाल ते याच्यासाठी म्हणतात.
दे दे
हाल
ते देख, मी तुम्ही या चालत, मी घेतो. हे बघा मित्रांनो, हे म्हाल आणि आमच्या जीवाचे हाल.
हाल.
शिवा बघा, हे बघा कसं आहे.
अजून लांब आहे.
हो, तिकडे त्या याच्यावर.
खाली चावी.